वसंतराव नाईक कृषी विद्यापीठामध्ये काल 18 मे 2024 रोजी वर्धापन दिन असल्यामुळे आपण त्या ठिकाणी भेट दिलेली होती आणि त्या ठिकाणी जे स्टॉल लावण्यात आलेले होते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इतरही त्याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रदर्शित होणार आहेत, त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी एक स्टॉल होता, तर त्या सोयाबीनच्या तीन व्हरायट्या आपल्याला त्या ठिकाणी दिसत होत्या. तर याच्यामध्ये मुख्यतः ज्या व्हरायट्या आहेत त्या लावताना बरीचशी झाडं ही एका ठिकाणी लावलेली होती, त्याच्यामुळे ते कोणती व्हरायटी चांगली आहे हे आपल्याला एवढं कळत नव्हतं. तर बघू शकता, ही maus 731 नंबरची व्हरायटी लावलेली होती. शेंगा अतिशय चांगल्या प्रमाणात होत्या, परंतु झाडांची संख्या खाली भरपूर प्रमाणात दिसत होती. बघू शकता, शेंगाचं प्रमाण हे देखील चांगल्या पद्धतीनं होतं. जी दुसरी व्हरायटी होती ती बघू शकता की त्या ठिकाणी हार्वेस्टरनं काढण्यासारखी व्हरायटी आहे, जिची लागवड ही बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि तिचं नाव maus 162 आहे. 162ची व्हरायटी बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी करून हार्वेस्टरनं काढण्यासाठी त्या ठिकाणी लागवड केलेली होती
चला, 30 किलोची आहे का 25? किती?
आणि तिला देखील ॲव्हरेज बऱ्याच शेतकऱ्यांना चांगलं येतं.
26 किलोची बॅग. हे.
जी तिसऱ्या नंबरची व्हरायटी आहे ती देखील आपण बघणार आहोत. याच्यामध्ये या ठिकाणी एका जागी जर एकच झाड हे प्रत्येक व्हरायटीचं लावलं असतं तर आपल्याला निश्चितच ते कळालं असतं. तर संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतीलच, त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.